मूर्तिजापूर तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना जाहीर आवाहन करण्यात येते की कालच एक मूर्ती महाराष्ट्र शासनाची यादी प्रसिद्ध झाली. त्या यादीत मूर्तिजापूर तालुका अतिवृष्टी व दुष्काळातून वगळण्यात आला असल्यामुळे मी मूर्तिजापूर तालुक्यातील सर्व अतिवृष्टीग्रस्त शेतकरी, पूरग्रस्त शेतकरी व कर्जमाफीग्रस्त शेतकरी यांना जाहीर आवाहन करतो की पुढच्या शुक्रवारी अकरा वाजता आपल्याला तहसील कार्यालयावर ठिय्या आंदोलन चालू करायचं आहे. ठिय्या आंदोलन चालू यासाठी करायचं आहे की आपल्याला दिवाळीच्या दिवशी आपण जे मागं अल्टिमेटम दिलं होतं की बा तहसील कार्यालयावर आपण करू, पण यावेळेस आपलं शेतकऱ्याच्या वतीनं असं जाहीर आव्हान आहे की आपण हे दिवाळीच्या काळी दिवाळी साजरी करण्याकरता आपण आपले आमदार साहेब माननीय हरीशभाऊ पिंपळे यांच्या घरी जाऊन आपल्या शेतकऱ्यांची काळी दिवाळी साजरी करणार आहोत. व तसेच या पाच दिवसाच्या आतमध्ये जर मूर्तिजापूर तालुका यांना समाविष्ट केला नाही तर येणाऱ्या शुक्रवारी आम्ही मूर्तीवर बंद करून या मूर्तिजापुरातल्या दीडशे गावातील पूर्ण गावातील सर्व शेतकरी बाया माणसासहित आपापल्या गावाच्या फाट्यावर ठिय्या आंदोलन करून शासनाला प- मदतीपासून बाध्य करतील याची शासनाने नोंद घ्यावी व शेतकऱ्यांना शेवटचं जाहीर आव्हान आहे की अभी नाही तो कभी नाही. शेतकऱ्यांना माझं म्हणणं आहे की किसान तू रहेगा मौन तो तेरी सुनेगा कोण, या नाऱ्याच्या नुसार आपल्याला हे आंदोलन करायचं आहे व या आंदोलनात तुम्ही सर्वजण सहभागी झाले तर या आंदोलनात आपण यशस्वी होऊ, नाही तर समजून घ्या की शासन तुम्हाला असंच येले करत नाही आणि तुम्हाला ते येले म्हणजे तुमच्या अन्यायाचा तुम्हाला कोणी वाली भेटणार नाही. म्हणून माझी शेतकऱ्यांना जाहीर विनंती आहे की पुढच्या शुक्रवारी दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी तहसील कार्यालयावर ठिय्या आंदोलनासाठी हजर राहावं. दिवाळीच्या दिवशी काळी दिवाळी साजरी करण्याकरता माननीय आमदार साहेबाच्या घरी आपण सर्वजण आपल्या लेकरा बाकरासहित, ढोरावासरासहित, सगळ्या चिलापाल्यासहित जाऊन माननीय आमदार साहेबाच्या घरी दिवाळी काळी दिवाळी साजरी करू. तेच आपले लोकप्रतिनिधी आहेत, तेच आपले आता या- याच्या पुढचे सगळे असल्यामुळे आपण आपली काळी दिवाळी आमदार साहेबाच्या घरी साजरी करू याची सर्व शेतकऱ्यांना मुलाबाळासहित जाण ठेवून या आंदोलनात सहभाग द्यावा. हीच मूर्तिजापूर तालुक्यातील सर्व शेतकऱ्याच्या वतीनं, सर्व शेतकरी संघटनाच्या वतीनं, प्रगती शेतकरी मंडळ, स्वाभिमानी शेतकरी संघटना, जनमंच व मूर्तिजापूर तालुक्यातील सर्व शेतकऱ्यासाठी काम करणाऱ्या शेतकऱ्याच्या वतीनं हे जाहीर आवाहन करण्यात येत आहे.